सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा फोनवरनं व्यक्तिगत अशा देण्यापेक्षा एक सामूहिक कार्यक्रम करून सर्वांना एकत्र बोलवून आणि तालुक्यातले काही प्रमुख कार्यकर्ते असतील, आता सगळ्यांना निरोप देणं शक्य नव्हतं, पण त्यातूनही बऱ्याच मोठ्या प्रमाणात अनेक गावचे या परिसरातले, आजूबाजूच्या गावातले, गावगावचे नेते मंडळी, कार्यकर्ते सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं या कार्यक्रमाचं खरं तर आयोजन केलं. मुळात पत्रकार दिन किंवा पत्रकारांचा सन्मान आपण पत्रकार दिनाच्या निमित्ताने करतो, म्हणजे आचार्य बाळशास्त्रींनी सुरू केलेल्या दर्पण या वृत्तपत्राचं सहा जानेवारी अठराशे बासष्ट साली सुरुवात झाली आणि त्या दिवशी आपण पत्रकार दिन म्हणून दरवर्षी आपण ह्या दिवशी ह्या सु वृत्तपत्राची सुरुवात झालेली असल्यामुळं पत्रकार दिन म्हणून हा दिवस साजरे करतो. आज सगळ्यांनी पत्रकारांनी या निमित्ताने अनेक मनोगत या ठिकाणी व्यक्त केली. त्याच्यामध्ये पत्रकारांनी कुठल्या समस्या काय सांगितल्या नाहीत, पण पत्रकारांच्या समस्या कारण शेवटी माणसंच आहेत. आणि आज प्रिंट मीडिया विशेषतः जर बघितलं तर कुठलंही मानधन वगैरे काही नसताना ही सगळी मंडळी स्वतःचं पेट्रोल जाळून जातेत, बातम्या गोळा करतेत, त्या वृत्तपत्राला पाठवतात. पण आता हल्ली सोशल मीडिया, व्हॉट्सॲपमुळं पूर्वी मेल करावं लागायचं, त्याच्या आधी फॅक्स करावं लागायचं, त्याच्या आधी पोच करावं लागायचं. इथं जुनेही पत्रकारांनी ते सगळे अनुभव घेतलेले आहेत. त्या गोष्टी आज टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून थोड्या सोप्या जरी झालेल्या असल्या तरी बऱ्याचदा प्रत्यक्षात बातमी घेण्यासाठी त्या ठिकाणी जाणं, त्या ठिकाणी पाहणी करणं, शहानिशा करणं, बऱ्याचदा शहानिशा न करता सुद्धा बातम्या येतात आणि त्या चुका होऊ नये म्हणून प्रत्यक्षात पत्रकार त्या ठिकाणी जाऊन शहानिशा करतात. आणि ही सगळी एक जबाबदारीचं काम तुम्ही सगळी मंडळी गेल्या अनेक वर्षापासून, काही जण नवीन ह्या क्षेत्रामध्ये आलेले असतील आणि खऱ्या अर्थाने समाजाला समाजातल्या समस्या, समाजातल्या अडचणी ह्या वर्तमानपत्रात असेल, आज डिजिटल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या समस्या मांडणे आणि आपण मांडलेल्या समस्याची कोणीतरी दखल घेऊन त्या समस्या सुटल्या पाहिजेत या भावनेतनं हे सगळे पत्रकार मंडळी तुम्ही सर्वजण काम करत असता. आणि आज सगळे सत्काराचे, सन्मानाचे सगळे कार्यक्रम आपण वर्तमानपत्रात सगळ्या इतर कार्यक्रम छापत असता किंवा सोशल मीडियावर, यूट्यूब चॅनलवरती देत असता, परंतु हा पत्रकाराचा सन्मान एक आगळा वेगळा करण्याच्या दृष्टीनं खरं तर सगळ्या आमच्या बंडूनाना किंवा हे सगळे मागाशी नावं घेतलेले या सगळ्या मंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे. आणि बऱ्याच जणांनी सांगितलं की पहिल्यांदाच असा मोठा कार्यक्रम होतोय, कारण आता हल्ली पूर्वी एक दोन पेपर असायचे, आता एवढं मीडियाचं स्वरूप मोठं झालेलं आहे. तशी बघितले तर ही संख्या सुद्धा मला वाटतंय कमी आहे, कारण सोशल मीडिया हा आपण पत्रकारितेचा जरी भाग नसला तरी आज अनगिनत सोशल मीडियावरती, व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीवरती अनेक लेख येत असतात आणि ते काय असे कोणी ठरवून दिलेले पत्रकार नाहीत, परंतु ज्याला जे योग्य वाटतंय ते आपलं लिहिण्यासाठी त्या व्हॉट्सॲपचा वापर करतात. त्याचबरोबर अनेक वेगवेगळे इंस्टाग्राम असतील, वेगवेगळ्या ह्याच्यातून वेगवेगळे रील्स तयार करून टाकणे आणि शेवटी ही सगळी प्रसारमाध्यमं या सगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत चांगल्या गोष्टी पोचवण्याचं काम ह्या वेगवेगळ्या माध्यमातून होत आहे. डिजिटल मीडिया वेगळा आहे, प्रिंट मीडिया वेगळा आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया वेगळा आहे, साप्ताहिक वेगळा आहे. आज साप्ताहिक